पाहिलं, सुसंस्कृत पुणे शहरात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मस्तवाल कार्यकर्त्यांचा धिंगाणा. हे कार्यकर्ते शरद पवारांचेच आहेत असं आम्ही म्हणतोय, त्याला कारण आहे. तुम्ही सुद्धा ऐका.
आपल्या टप्प्यात आलं की कार्यक्रम.
दिवाळीच्या दिवसात रात्री दारू पिऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी पुन्हाचं गुणगान करणारी ही टवाळ पोरं. आता आमचा थेट प्रश्न आहे शरद पवार, जयंत पाटील आणि सुप्रिया सुळेंना. एरवी तुम्ही सर्वजण संस्कृतीच्या गप्पा करत असता, तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही हीच शिकवण दिलीत का? ज्या त्वेषाने ही टवाळ मुलं गाडीच्या टपावर बसून धिंगाणा करतायत त्यांना तुमची तर फूस नाहीये ना? स्वतः सण साजरा करायचा नाही आणि सामान्य जनता करत असेल तर त्यांच्या आनंदात हे असं विरजण घालणं तुम्हाला चांगलं जमतं. पण जयंतराव, पवार साहेब आणि सुप्रियाताई, आता राज्यात तुमच्या मविआच्या चोरांचं सरकार नाहीये. या राज्याच्या पोलिसांचे बॉस आहेत देवेंद्र फडणवीस. जयंतराव, तुमच्याप्रमाणे इथले पोलीसही असे टवाळखोर टप्प्यात आले की त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतात. बाकी सुप्रियाताईंना तर चांगलंच माहिती आहे, अकेला देवेंद्र क्या कर सकता है.